तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे मी kokankar Vighnesh या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आत्ता चाललेलो आहे आंबे काढायला एवढ्या उन्हातून. आत्ता वाजले 10, 10:30 आणि चाललेलो आहे आपले आंबे काढायला तटामध्ये. आपण मागच्या वेळी काजू काढायला जिथे गेलेलो तिथेच चाललो आहे आंबे काढायला. सोबत पप्पा आणि काका आहेत आणि बहीण आणि भाऊ आहे. तर चला, आता चाललेलो आहे आंबे काढायला. ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, तर मित्रांनो, पोचलेलो आहे आपल्या तटामध्ये. तुला बघू शकता. आता बघूया काकांनी कुठे आहेत. दमलो, वरती चढाव चढ असतं. इकडे कुठेतरी खाली बसल्यात वाटतं. बघा, इथं आहेत. सिद्धी बसली. दमलीस? बघा, इथं आंब्याचं झाड. बघूया काय करतायत.
त्याच्या पुढेच आहे काय?
तर मित्रांनो, इकडे बघू शकता काकावरती आंबे काढतायत आणि इकडे खाली बघू शकता डालग्यात आंबे काढलेले आहेत. एवढे आंबे काढून झालेत आणि इकडे सर्व आंबे पडलेले आहेत.
तर मित्रांनो, तुम्हाला आता आंबे कसे काढतात ते दाखवतो. तर हे बघू शकता, ह्याला घल बोलतात. ह्याच्यात असा अडकवून आंबा खेचायचा, मग या जालीत येऊन अडकतो. तर बघू शकता कशा प्रकारे आहेत आंबे काढलेले.
आंबा.
तर आता मी ह्याच्यातून काढून खाली ठेवतोय, बघू शकता. तर हा बघू शकता आंबा असे खाली काढून ठेवतोय. असे खाली काढून ठेवलं की नंतर डालक्यात भरून घेऊन जायचे.
हा, डालग्या खाली राहिले डालग्या.
तर गावाकडे उन्हाळ्यातील वातावरण हे बघू शकता तुम्ही. सर्वीकडे ऊन खूप आहे गावाला, बघू शकता. तापाय झालं इथं. आता आंबे घेऊन घरी चाललोय.
तर मित्रांनो, आंबे वगैरे काढून आता चाललेलो आहे घरी. तर आता बघू, हा ब्लॉग जर छोटा झाला असेल तर मग संध्याकाळचं पण शूट करेल. तर चला, आता मी डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळीच भेटतो.
तर मित्रांनो, तुम्हाला आता आंबे कशाने काढतात ते दाखवतो. हे बघा, ह्याला घल बोलतात. ह्याच्यात असा आंबा अडकवून खेचायचा, मग त्याच्या आतमध्ये पडतो. तर बघू शकता कशा प्रकारे आंबे आम्ही काढलेले आहेत. दाखवतो तुम्हाला काढून. अरे हां, बघू शकता आंबा असे काढून खाली ठेवतो. नंतर मग डालग्यात वगैरे भरून घेऊन जायचे. बघू शकता.